Ramchandra भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय. नाथ महाराज की जय. माता की जय.
प्रातवत्सल भरत वीर रथी बैसोनी असीर राम पादुकी मंडित सिरे आला सत्वर नंदीग्रामा.
गणपतीला नमस्कार करून, सज्जनाहो सर्वांनी नमस्कार करून, रेणुका मातेला नमस्कार करून कथा सांगायला सुरुवात करीत आहे. कथा फार सुंदर सगळ्यांनी सांगितली मला. आता मला जशी जमल तशी सांगणार आहे आणि चुकलं तरी माफ करा. ज्यावेळेस भरतानं प्रभू रामचंद्राच्या पायामधल्या पादुका डोक्यावर घेतल्या आणि रथावर बसलेले आणि रथावर बसून कुठं आले महाराज? नंदीग्रामाला आलेले आहेत. आणि नंदीग्रामाच्या ठिकाणी अयोध्येला गेले नाहीत, नंदीग्रामाला आले आणि नंदीग्रामावर थांबणार आहेत. मग कसे थांबणार आहेत? पुढं वाचा.
नंदीग्रामी ब्रह्म प्रदेशी राम पादुका स्थापोनी याशिशी भरत राजा ऋषी
वा वा.
झाला तापसी अनुतापे.
भरतानं देवाच्या पायातल्या पादुका आणि त्या ज्या वेळेस आणल्या महाराज आणि त्या नंदीग्रामावर चांगलं आसन बनवलेलं आहे, त्याच्यावर ठेवलेले आहेत आणि वरी ठेवून असणारी पूजा लावली महाराज आणि संन्यास घेतला आणि संन्यास होऊन ती सेवा लावली महाराज. शक्तीच्या आद्यामध्ये भरताची कथा निघते महाराज. भरत भक्तीचा वल्लवा असा भरत आहे आणि त्या भरतानं भक्ती करायला सुरुवात केली. कशी केली महाराज? वाचा.
नगरी त्याजनिया समस्त माता
वा वा वा.
अनुकूल त्याजनी या निजकांता राजभोगना तळता
वा वा वा.
श्रीराम व्रता अनुसरला.
भरतानं तापस वेश घेतलेला आहे महाराज आणि वेश धरून राजाची आशा सोडलेली. मला राजाची आशा नको, तिकडं मातेचं दर्शन नको, मला अयोध्येचं मुख सध्या बघायचं नको, फक्त नंदीग्रामाला रामाच्या सेवेमध्ये माझा देह असणारा सर्व घालवायचा अशी अवस्था भरताची झालेली आहे.
वनवासी श्री रघुनाथा
हा
जे जे व्रत आचरत ते ते अंगीकारी भरत
वा भरत
तोही श्लोकाचा उद्धार.
ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनवासात आहेत महाराज आणि रामाच्या अंगावर जे जे अलंकार जे जे असणारे देवानं साली गुंडाळल्या होत्या अंगाला, भक्त देवानं साली अंगाला गुंडाळलेल्या होत्या, देवाच्या पायात काही नव्हतं महाराज. आणि तसा वेश धरलेला आहे, अंगाला साली गुंडाळल्या. जसं रामाच्या अवस्था आहे अशीच भरताची अवस्था आहे. आणि असा भरत त्या ठिकाणी जसा राम तसाच भरत अशी सेवा असणारी भरतानं मांडलेली आणि भरत सेवा करू लागलेले आहे.
राजवैभव त्याजनी अदुरी जटावल कल चीरधारी
वा वा.
राम पादुका स्थापोनी असी जळाळी निर्वहून.
राजाचा त्याग केला महाराज, राजे नको, जटा वाढवलेल्या आहे आणि असणार प्रभू रामचंद्राचं भजन, प्रभू रामचंद्राच्या नामस्मरणामध्ये देवाचंच नाम घ्यायला सुरुवात केले महाराज भरतानं. राम राम म्हणू लागला आणि त्या असणाऱ्या पादुकाच्या सेवा करू लागला महाराज. एवढा भरतानं त्या नंदीग्रामाच्या ठिकाणी कार्य करू लागलेला आहे भरत. कसा करू लागलेला आहे महाराज?
जव होय श्रीरामाच्या आगमना तव वरी करणे नाही भोजन, दृष्टी पाहणे नाही अन्न,
वा वा.
वर्तने जळ फळी
भरतानं सेवा करायला सुरुवात केली महाराज. पण जोपर्यंत प्रभू रामचंद्राचं 14 वर्षाचा वनवास आहे रामाला, आणि ज्यावेळेस राम प्रत येत नाही तोपर्यंत भोजन करायचं नाही, अन्न घ्यायचं नाही, फक्त फळाचा आहार करायचा महाराज, अन्न घेणार नाही असं भरतानं ठरवलेलं आहे. आणि भरत नंदीग्रामाच्या ठिकाणी देवाच्या सेवेमध्ये राहिलेला आहे. अशी अवस्था भरताची महाराज.
श्रीराम पादुकाचे भजन,
हा
श्रीराम पादुकाचे पूजन, श्रीराम पादुकाचे निज ध्यान, स्मरण चिंतन श्रीरामाचे.
वा वा. भरतानं त्या देवाच्या पायातल्या पादुका होत्या महाराज, पण ध्यान फक्त कुठं होतं भरताचं? ध्यानस्थ असणार लावलेलं होतं, पूजन लावलेलं होतं, सेवा लावली होती. विनाकारण इकडं तिकडं बघण्याची दृष्टी सुद्धा नव्हती महाराज. त्या पादुकाकडे बघून त्यांची सेवा करायची. कुठपर्यंत? राम आणि लक्ष्मण आणि सीता 14 वर्ष झाल्यानंतर परत येत नाही तोपर्यंत भक्तीच करायची. आणि भरताच्या भक्तीत भरत राहावं लागलेला आहे, रामाच्या ध्यानस्थ राहावं लागलेला आहे. अशी अवस्था भरताची झालेली आहे.
राम पादुका छत्रधारी, आता पत्र मुक्त झालरी, कनक दंड बैसवनी या करी, निरंतरी धारित.
वा वा. अशी अवस्था भरताची झाली. भरत राममय अवस्था झाली महाराज. वरी असणार क्षेत्र लावलेलं आहे, चांगला राजाचं जसा राजाचे कार्य असतं तसं असणार त्या बनवलेलं आहे. आणि तिथं असणारी सेवा लावली महाराज, आणि सेवा करीत आहेत भरत. भरताची अवस्था असणारी पुन्हा पुन्हा होऊ लागलेली आहे.
थांब ना, कुणाला
चला
कुणाला बसवायचे?
जोरदार झाले हो.
तुम्हाला ते सोड देते.
चला चला,
कुणाला बसवायचे सांगा ना.
तुम्ही ते सांगायला बसत ना वाटतं, वाचकच आहे दोघं.
नाही
हा वाचकच आहे भैया ना, भैया बस ना.
इकडं.
अरे हो हो, टेलर
सांगते सांगतेत का टेलर?
हा हे पेटीवाले लगेच.
दोन्ही दोन्ही नाही जमत मला.
कोणतं?
काय अडचण हा.
इकडं होईन तिकडे म्हणले सर गोळ होईल.
काही नाही, काही नाही, जमतंय.
त्या महाराजाला थांबू द्या.
हो हो.
महाराज येले की महाराजाला वाचतो. हा, दादा येले तर दादा आल्यावर वाचतो.
मग आता त्यांना काय उठलं?
कोण बसायला वाचा.
दुसऱ्याला बसा.
बाबुराव चार वाजत नाही.
बाबरावला बसा ना.
त्यांना कशाला उठवलं तुम्ही? भैया सांग ना तू पाच वेळा.
त्यांना उठवलंच नाही आम्ही, त्यांना बुका लावला नाही.
तुम्ही कमून आले खाली?
हा?
त्यांना बाबा महाराज संघ वाचायचे.
त्यांना म्हणलं इकडे बसा.
तो काय कोण म्हणाले काय
होय.
असं नका ना गोंधळ करू.
कळणार
ते बाबूराव चार वाजते दादा.
तुम्ही बसा महाराज, बसा पटकन.
दुसरे कोणतरी येऊन द्या ना थोडं पाच.